नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत हरतालिका स्पेशल अतिशय सुंदर मराठी उखाणे. चला तर मग सुरू करूया. हरतालिका व्रताच्या दिवशी महादेवाला वाहतात बेलाचे पान. हरतालिका व्रताच्या दिवशी महादेवाला वाहतात बेलाचे पान. रावांच्या आयुष्यात मला सौभाग्याचा मान. रावांच्या आयुष्यात मला सौभाग्याचा मान. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. रावांचे नाव घेते हरतालिकेच्या दिवशी. रावांचे नाव घेते हरतालिकेच्या दिवशी. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी. रावांचे नाव घेते हरतालिकेच्या दिवशी. रावांचे नाव घेते हरतालिकेच्या दिवशी. मैत्रिणींनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला या लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.